आरक्षण हक्क परिषदेनिमित्त या ठिकाणी राजरत्नजी आंबेडकर आलेले आहेत. तर साहेब, आत्ताच आपण या ठिकाणी भाषणात आपल्या सांगितलं की केजची जागा या ठिकाणी आम्ही विजयदादा यांना आमदारकीसाठी प्रमोट करतोय, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
अजूनही नोटिफिकेशन्स तर यायचे आहेत, पण आम्ही नक्कीच जिथे जिथे BJPने आमच्या या आरक्षित जागा ज्या आहेत गिळंकृत केलेल्या आहेत तिथून यांचा कब्जा हटवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि मराठवाड्यामध्ये जितकेही आरक्षित सीट आहेत तिथे अनुसूचित जातीचा खरा प्रतिनिधी देण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा बौद्ध एकत्रित येऊन करेल अशी आशा आम्ही बाळगतो.
आता आपण राजकीय भूमिका जाहीर करताय, राजकीय भूमिका आपण जाहीर करू अगर न करू, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण ताकदीनं भाजपा विरोधात भूमिका घेणार का?
नक्की, कारण जी भाजप म्हणते की आम्हाला संविधान हटवायचं आहे, मग त्या भाजपाला संविधानिक आरक्षित पदांवर उमेदवार उभा करण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून आम्ही भाजप जिथे जिथे या संविधानाचा वापर करत आरक्षित सीटावर गेले तिथे आम्ही जरूर यांना हरवणार आहोत.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील आणि तुमची राजकीय युती होणार का?
आम्ही राजकीय युती म्हणण्यापेक्षा सामाजिक युती आमची आधीच झालेली आहे. राजकीय युती जर सामाजिक युती आहे तर राजकीय युतीमध्ये आम्हाला कधीही अडचण असणार नाही. दादांनी ज्या दिवशी राजकीय भूमिका घेतली त्या दिवशी सगळ्यात आधी त्यांच्यासोबत असणारा आम्ही लोक असणार आहोत.
दादांच्या राजकीय युतीला पाठिंबा देणार?
नक्कीच.
धन्यवाद.